72 OBC वसतिगृह सुरू करतो म्हणून सरकारने आदेश काढला. मार्च महिन्यामध्ये त्यांनी प्रक्रिया राबवली, आमच्या विद्यार्थ्यांना अर्ज मागितले, प्रत्येक कार्यालयाने निवड यादी लावली, परंतु प्रत्यक्ष आमच्या OBC विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश दिलेला नाही. हा आमच्या OBC विद्यार्थ्यांशी धोका आहे. SC ST विद्यार्थ्यांचे हॉस्टेल सुरू झालेले आहेत आणि आमचा OBC विद्यार्थी आजही OBC वसतिगृहाच्या प्रतीक्षेत आहे. त्याला पार्ट टाईम जॉब करावं लागत आहे. दवाखान्यात कोणी काम करत आहे, कोणी कॅटरिंगमध्ये काम करत आहेत आणि अशा पद्धतीने आमचा विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी आजही वसतिगृहापासून वंचित आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये आमचा विद्यार्थी कसा टिकणार आहे? आणि म्हणून सरकारला जॉब विचारण्यासाठी आमचं आंदोलन आहे. सरकार आम्हाला वारंवार सांगताय की आमचा DNA OBCचा आहे. खरंच सरकारचा DNA जर OBC असेल तर OBC विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्या त्यांनी मान्य केल्या पाहिजेत. हे OBC वसतिगृह फक्त कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठीच नाही तर 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लागू झालं पाहिजेत. आधार योजना सुरू केलेली आहे, परंतु ती आधार योजनासुद्धा फक्त सिनियर कॉलेजसाठी आहे, ती कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी लागू झाली पाहिजेत. या प्रमुख मागण्यासह या ठिकाणी आज आम्ही मुक्काम आंदोलन करतो आहेत. आज आम्ही या ठिकाणी आमची बॅग्स घेऊन आलो आहे, आमचं सगळं सामान घेऊन आलो आहे. आम्ही या ठिकाणी कार्यालयामध्ये मुक्काम करणार आहे. पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी अडवलेलं आहे, आम्हाला समोर जाऊ देत नाही आहे. हे एक प्रकारची आमच्या आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न होत आहे आणि म्हणून मी सरकारला, प्रशासनाला या ठिकाणी आम्ही इशारा देतो आहे की तुम्ही आमच्या छातीवर गोळ्या जरी झाडल्या तरी आता आम्ही थांबणार नाही आहेत, आमचं हे आंदोलन पेटणार आहे. आणि म्हणून आमच्या मागण्या जर त्वरित पूर्ण झाल्या नाही तर याचा परिणाम सरकार आणि प्रशासनावर होणार आहे. जय OBC, जय OBC, जय OBC, जय OBC. हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारे OBC hostel शुरू करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारे OBC hostel शुरू करो,
वरना कुर्सी खाली करो.